आपल्यासोबत मनसेचे नेते Avinash Abhyankar आहेत. अविनाशजी, aditya thackeray यांनी पत्र लिहिले devendra fadnavisांना आणि त्यांनी आवाहन केलंय की शहरांमध्ये ज्या पद्धतीने होर्डिंग्स लावलेले बघायला मिळत आहेत त्याच्यामुळे अर्थात शहराचं विद्रुपीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यामुळे नो होर्डिंग्स उपक्रम devendra fadnavisांनी राबवावा, त्याला शिवसेना ठाकरे गटाचा पाठिंबा राहील असं आवाहन देखील केलंय.
मला वाटतं ह्याच्यावरती सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी काही वर्ष आधीच, मी चुकत नसेल तर 2017-18लाच राजसाहेबांनी याच्यावर भूमिका मांडलेली आहे की जे अनधिकृत होर्डिंग्ज लागतात किंवा कुठल्याही ज्या इतर अनधिकृत गोष्टी आहेत ह्या जर सगळ्या हटवल्या किंवा त्याच्यावर वेळीच जर पायबंदी आणली तर नक्की शहरांचं विद्रुपीकरण होणार नाही. आणि त्याप्रमाणे मनसेनी पावलं उचललीच होती. चांगली गोष्ट, इतर पक्षांना आत्ता जाग आलेली आहे.
पण aditya thackeray यांनी devendra fadnavis म्हणजे जे त्यांचे कट्टर दुश्मन मानले जातात त्यांनाच आवाहन दिलेलं आहे की जर या उपक्रमाला त्यांचा पाठिंबा असेल तर शिवसेना ठाकरे गट काटेकोरपणे या उपक्रमाचं पालन करेल आणि त्यांना साथही देईल.
आता पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय, त्यामुळे तुम्ही प्रश्न त्यांनाच विचारा. आम्हाला सन्मान्य राजसाहेबांनी भूमिका आधीच सांगितलेली आहे की कुठल्याही प्रकारे शहरांचं विद्रुपीकरण हे झालं नाही पाहिजे, त्यामुळे तुम्ही होर्डिंग्ज लावू नका. त्यामुळे maharashtra सैनिक होर्डिंग लावत नव्हते, परंतु इतर पक्षांना आत्ता जाग आली असेल, चांगली गोष्ट आहे.
पण त्यानंतर raj thackeray यांच्या आवाहनानंतरही मनसेनं होर्डिंग लावणं मात्र सुरू ठेवलेलं होतं.
कसं होतं, तेव्हा आम्ही काही काळाकरता बंद केली होती, पण जर आपण लोकांना सांगत असू, लोक जर थांबत नसेल तर शेवटी आमचे सुद्धा maharashtra सैनिक थांबणार नाहीत ना.
पण मग मनसेच्या भूमिकेला अन्य राजकीय पक्ष फॉलो करतायत असं नाही वाटत?
कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, राजसाहेबांनी ही भूमिका आधीच मांडली होती आणि आत्ताही त्यांची इच्छा तीच आहे की कुठल्याही परिस्थितीत शहरांचं विद्रुपीकरण हे झालं नाहीच पाहिजे. कुठल्याही प्रकारचे अधिकृत होर्डिंग्स वगैरे लागता कामा नये. जे काय ते अधिकृत होर्डिंगच्या जागा त्याच्यावरती लावा.
शहराचं ब्युटिफिकेशन असू दे नाहीतर मग अन्य शहरांसंदर्भातल्या महत्वाच्या गोष्टी असू दे, raj thackeray यांनी आतापर्यंत अनेक प्रेझेंटेशन केलं आहे आणि खास करून विद्रुपीकरणाच्या मुद्द्यावर देखील raj thackeray यांनी खास करून होल्डिंग्सना खरं तर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं की होल्डिंग्सच्या मुद्द्यासंदर्भात. पण आता महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या आहेत त्याच्यामुळे होल्डिंग्सचा मुद्दा हा कळीचा ठरू शकतो.
कुठलाही मुद्दा ज्यांनी मुंबईचं विद्रुपीकरण होत असेल ते होता कामा नये, हीच सन्मान्य राजसाहेबांची भूमिका आहे. कारण पक्षाचं नावच maharashtra नवनिर्माण सेना आहे. नवनिर्माण म्हणजे शहराचं नवनिर्माण, शेतकऱ्यांचं नवनिर्माण म्हणजे काय, ते जीन्स आणि पॅन्ट घातलेला जो शेतकरी आहे, जे त्यांनी भावना 2006 साली व्यक्त केली होती, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं नवनिर्माण करायचं आहे. त्यामुळे जे काही विद्रुपीकरण आहे, नुसतं मुंबई नाही तर मुंबई इतर शहर असतील, आपली खेडेगावं असतील, गावं असतील, जिल्हे असतील, हे सर्व सुंदर आणि उत्तम झाले पाहिजेत, ही यामागची भूमिका आहे.
पण मग जर ही भूमिका पुन्हा एकदा नव्यानं येत असेल आणि अन्य राजकीय पक्ष जर ती अपेक्षा करत असेल तर मनसेचा त्याला पाठिंबा असेल?
इतर पक्षांकरताही नव्याने एकदा आहे. आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरे त्यांनी भूमिका आधीच सांगितलेली आहे की कुठल्याही प्रकारे शहरांचं विद्रुपीकरण होता कामा नये. जी काही अनधिकृत होर्डिंगच्या जागा असतील त्या त्वरित बंद झाल्या पाहिजेत.
पण नो होल्डिंग्सला तुमचा पाठिंबा असेल का?
मला वाटतं आम्ही ऑलरेडी भूमिका मांडली आहे, पाठिंबा इतरांनी आम्हाला द्यायला पाहिजे. ही भूमिका राजसाहेबांनी 2017-18लाच ऑलरेडी मांडलेली होती.
पण ही भूमिका जर आता ॲट प्रेझेंट जर होणार असेल किंवा त्या दृष्टीनं जर काही पावलं उचलली गेली असतील किंवा उचलणार असतील तर त्याला मनसेचा कसा पाठिंबा असेल?
आमच्या भूमिकेला इतरांनी आता पाठिंबा जो दिलाय तो चांगला आहे.
बरोबर. दुसरा एक असा प्रश्न आहे की sanjay raut यांनी असं म्हटलेलं आहे की 1,500 रुपये ज्या पद्धतीनं महिलांना दिले जात आहेत, एकीकडे परवाने जे आहेत ते खुले केले जात आहेत दारू आणि मद्य विक्री संदर्भातले, तर त्यामुळे नवऱ्यांना आणि भावांना बेवडे बनवण्यासंदर्भातली भूमिका सरकारची आहे का असा सवाल विचारला.
हे प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा. आता त्या व्यक्तीवर बोलण्याला सुद्धा कंटाळा आलेला आहे. रोज सकाळी उठून टीका करायची. भूमिका ही महाराष्ट्राकरता उत्तम आणि चांगली असेल, त्यावर भाष्य करणं योग्य आहे.
बीडच्या परिस्थिती संदर्भात काय भूमिका कराल? पण बीडची परिस्थिती अतिशय गंभीर आहे.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे नक्कीच येणाऱ्या काळात भूमिका घेतील,
पण साहेब स्वतः त्या ठिकाणी जातील का किंवा मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात चर्चा करतील का?
नक्कीच घेतील, नक्कीच घेतील. कारण हा खूप गांभीर्यपूर्ण घेण्याचा विषय आहे. त्यामुळे राजसाहेब ठाकरे याची योग्य वेळी नक्की भूमिका घेतील.
maharashtra संदर्भातल्या अनेक भूमिका raj thackeray यांनी आजवर घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं बीडमध्ये लहान लहान मुलांकडे बंदुकीचे परवाने बघायला मिळतात किंवा बंदुका सर्रासपणे घेऊन फिरताना बघायला मिळतात, त्यामुळे raj thackeray यांची भूमिका कशी असू शकते आणि काय अपेक्षित आहे?
ती तेच मांडतील, 100% तेच मांडतील, कारण ही अत्यंत गांभीर्याची गोष्ट आहे. त्यामुळे याच्यावरती राजसाहेब ठाकरेच भाष्य करतील.
येणाऱ्या काळामध्ये तशी भूमिका आक्रमक असेल?
नक्कीच, आजपर्यंत त्यांनी मांडलेलाच आहे. 100% राजसाहेब ठाकरे नक्कीच भूमिका मांडतील.
आपण बघतोय की अभ्यंकर यांनी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की होल्डिंग संदर्भातली मनसेची भूमिका जी आहे ती अत्यंत जुनी आहे, त्याच्यामुळे या भूमिकेला जर अन्य पक्ष पाठिंबा देत असतील तर नक्कीच त्याचं स्वागत आहे.